नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे बारामतीमधून. बारामती नगर परिषदेची नगराध्यक्ष पदासह सर्व सदस्यांची निवडणूक पुढे ढकलली. वीस डिसेंबर रोजी होणार बारामती नगर परिषदेसाठी मतदान. पुण्याच्या बारामती नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष आणि नगरसेवकांसाठी दोन डिसेंबर रोजी होणारी मतदान प्रक्रिया आता तात्पुरती स्थगित करण्यात आली. नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदांसाठीचा निवडणुकीचा कार्यक्रम आता पुढे ढकलण्यात आला असून नवीन कार्यक्रमानुसार बारामती नगर परिषदेसाठी वीस डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे, तर एकवीस डिसेंबर रोजी मतमोजणी पार पडणार आहे. बारामती नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात उमेदवारांच्या संदर्भात न्यायालयात अपील दाखल करण्यात आले होते. याशिवाय प्रभाग क्रमांक तेरा ब व प्रभाग क्रमांक सतरा अ या दोन प्रभागातील निवडणुका या अगोदरच तात्पुरत्या स्थगित करण्यात आल्या होत्या. निवडणूक जाहीर झाल्यानंतर आणि अर्ज माघारी घेण्याची अंतिम तारीख संपल्यानंतर या दोन जागांसाठी न्यायालयाच्या आदेशानुसार सव्वीस नोव्हेंबर रोजी नव्याने दोन उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले होते. भाजप नेते सतीश फाळके व अविनाश गायकवाड यांनी न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी झाल्यानंतर बारामती न्यायालयाने या दोघांचेही उमेदवारी अर्ज दाखल करून घेण्याचे आदेश निवडणूक आयोगाला दिले होते. एकंदरीतच या दोन जागांशिवाय इतर जागांसंदर्भात न्यायालयात दाखल झालेले अपील याचा विचार करता केलेल्या अपिलाची मुदत संपल्यानंतरच निवडणूक कार्यक्रम लागणे आवश्यक आहे, असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. आणि त्यानुसार दोन डिसेंबर रोजी होणारी बारामती नगर परिषदेची अध्यक्ष आणि नगरसेवक पदाची निवडणूक प्रक्रिया सध्या स्थगित करण्यात आली आणि नवीन आदेशानुसार ही मतदान प्रक्रिया वीस डिसेंबर रोजी पार पडणार आहे.